कल्पना करा, एका दिवसात अब्जावधी डॉलर संपतात, हजारो लोक रस्त्यावर येतात आणि संपूर्ण देश आर्थिक खाईत कोसळतो. हो, हा काही चित्रपटाचा सीन नाही, हा आहे Black Tuesday, जगाच्या इतिहासातील सर्वात काळा मंगळवार. नमस्कार, मी मनीष काविणकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आमच्या Pustakalay Marathi YouTube चॅनलवर. इतिहास आपल्याला नेहमीच काही ना काही शिकवत असतो. आज आपण ज्या दिवसाबद्दल जाणून घेणार आहोत त्या दिवसाने देखील आपल्याला खूप मोठी शिकवण दिली आहे. त्यामुळे हा भाग शेवटपर्यंत नक्की पहा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 29 ऑक्टोबर 1929, न्यूयॉर्क शहर. तेव्हा अमेरिकेत शेअर बाजार म्हणजे झटपट श्रीमंत होण्याचं साधन असं झालं होतं. लोक आपली सगळी बचत, अगदी कर्ज घेऊन सुद्धा शेअर्समध्ये गुंतवत होते, कारण सगळ्यांना वाटत होतं शेअरचे दर फक्त वाढतातच. पण जशी म्हण आहे ना की जिथे फुगा मोठा तिथे फुटायलाही वेळ लागत नाही. अर्थव्यवस्थेतील काही क्षेत्र अचानक मंदावू लागली आणि गुंतवणूकदार घाबरू लागले. ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लोकांनी मोठ्या प्रमाणात शेअर्स विकायला सुरुवात केली आणि शेवटी 29 ऑक्टोबर म्हणजेच Black Tuesday, त्या दिवशी सकाळीच न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजमध्ये अफाट गर्दी झाली. लोकांच्या चेहऱ्यावर घाबरलेपण, तणाव आणि अविश्वास दिसत होता. अचानक बाजार कोसळला. एका मागोमाग एक कंपन्यांचे दर पडत गेले. फक्त एका दिवसात 16 दशलक्ष शेअर्स विकले गेले. इतका मोठा व्यवहार अमेरिकेने कधीच पाहिला नव्हता. अब्जावधी डॉलर्सचा व्यवहार क्षणात नष्ट झाला. लोकांची आयुष्यभराची कमाई काही तासांत शून्य झाली. बँका बंद पडल्या. अनेक लोकांनी निराशेने आत्महत्या केल्या. अमेरिकेची अर्थव्यवस्था एका झटक्यात कोलमडली. ही घसरण फक्त अमेरिकेपुरती मर्यादित राहिली नाही, संपूर्ण जगावर याचा परिणाम झाला. महामंदी, great depression याची सुरुवात झाली, जी जवळपास 10 वर्षे चालली. हजारो बँका बंद पडल्या, लाखो लोक बेरोजगार झाले, उद्योगधंदे ठप्प पडले, शेती संकटात आली. पण या संकटातूनच जगाने महत्त्वाचा धडा घेतला. सरकारांनी शेअर बाजारावर नियंत्रण आणण्यासाठी नवी आर्थिक धोरणं तयार केली आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन डी रुझवेल्ट यांनी न्यू डील नावाची योजना आणली, ज्यामुळे अर्थव्यवस्था हळूहळू पुन्हा उभी राहिली.
Black Tuesday आपल्याला काही अतिशय मौल्यवान गोष्टी शिकवतो. एक, लोभ आणि अति आशावाद हा नेहमी धोकादायक असतो. दोन, गुंतवणूक करताना स्मार्ट डिसिजन घ्या, भावना नाही. तीन, अर्थव्यवस्थेत स्थैर्य आणि शिस्त ही अति आवश्यक असते. हा दिवस केवळ एक आर्थिक आपत्ती नव्हती, तर तो जगाला समज देणारा दिवस होता की संपत्ती तात्पुरती असते, पण शहाणपण हे कायम राहतं. 29 ऑक्टोबर 1929 एक काळा दिवस, ज्याने संपूर्ण जगाला थांबवलं. पण त्याच दिवसाने जगाला शिकवलं की संकट म्हणजे शेवट नाही, तो एक नवीन सुरुवात करण्याचा क्षण असतो. आज आपणही अर्थव्यवस्थेच्या या डिजिटल युगात जगत आहोत, म्हणूनच इतिहासाकडून शिकणं गरजेचं आहे, जेणेकरून पुन्हा कधीच Black Tuesday सारखा दिवस जगाने पाहू नये. तर मग मंडळी, जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अजून ऐतिहासिक आणि ज्ञानवर्धक गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.